ओलाच्या नव्वद टक्के स्टोअर्सना टाळं लागणार, कंपनीला चारशे अठ्ठावीस कोटींचा तोटा. महाराष्ट्रातील ओलाच्या इलेक्ट्रिक स्कूटरच्या सुमारे नव्वद टक्के शोरूम्सना टाळं लागण्याची शक्यता आहे. राज्यात ओलाची चारशे साठ शोरूम्स असली तरी त्यापैकी बहुतांश शोरूम्सकडे वाहने ठेवण्यासाठी आवश्यक असलेले परवाने नाहीत. भारतातील सर्वात मोठ्या इलेक्ट्रिक स्कूटर मार्केटमध्ये ओलाच्या विक्रीसंदर्भात ही मोठी बातमी आहे. यामागे कंपनीला झालेला चारशे अठ्ठावीस कोटी रुपयांचा तोटा हे प्रमुख कारण असल्याचे सांगितले जात आहे. यामुळे ओलाच्या राज्यातील कामकाजावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. या देशात मुस्लिमांना राहण्याचा अधिकार नाही असं वाटतंय, अबू आझमी संतापले. समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी यांनी पुन्हा एकदा सरकारवर जोरदार निशाणा साधला आहे. मुस्लिमही या देशातील नागरिक आहेत, परंतु त्यांच्यावर वारंवार अन्याय केला जातोय, हे देशासाठी योग्य नाही, असे ते म्हणाले. या देशात मुस्लिम लोकांना राहण्याचा अधिकार नाही असं वाटतंय. चारही बाजूंनी मुस्लिमांना घेरलं जात आहे, असा गंभीर आरोपही त्यांनी केला. कोकणवासियांचा चौदा वर्षांचा वनवास संपणार? मुंबई गोवा महामार्गासाठी गडकरींकडून फायनल डेडलाईन. गेली तब्बल चौदा वर्षे रखडलेल्या बहुचर्चित मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम आता लवकरच पूर्ण होण्याची शक्यता आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी ठेकेदारांना कडक शब्दांत कानउघडणी केली असून नवी डेडलाईनही निश्चित केली आहे. विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यातील कामात होत असलेल्या विलंबाबद्दल गडकरींनी नाराजी व्यक्त केली आहे. केंद्र सरकारने आता मुंबई गोवा महामार्गाचे काम वेळेत पूर्ण करण्यावर भर दिला आहे, ज्यामुळे कोकणवासियांचा प्रदीर्घ वनवास लवकरच संपुष्टात येईल अशी आशा आहे.